साठी मानूया की शासनानं जाती जनगणनेचा निर्णय घेतला आणि मला वाटतंय लवकरच एक दोन वर्षामध्ये जाती जनगणनेला सुरुवात होईल.
हा. काय
एकदा जोरदार टाळ्या जाती जनगणनेसाठी.
व्हायलाच पाहिजे.
या शासनाचे आम्ही आभार मानतो की त्यांनी जाती जनगणनेचा निर्णय घेतला. पण काय झालंय, गेली पंच्याहत्तर वर्ष शाहीर आपला डेटाच लपवून ठेवलाय.
हा. बर.
माळी किती आहेत कळू द्यायचं नाही, वंजारी किती आहेत कळू द्यायचं नाही, धनगर किती आहेत कळू द्यायचं नाही, बलुतेदार किती आहेत कळू द्यायचं नाही, भटके किती आहेत कळू द्यायचं नाही.
हा.
आपला डेटाच लपवून ठेवलाय. आणि म्हणून आपण जरा आपल्या गाण्यातनं शाहीर प्रश्न विचारला पाहिजे की आमचा लपवून ठेवलेला डेटा कुठे आहे तो बाहेर काढा.
कुणबी तेली धनगर माळी, आहो कुणबी तेली धनगर माळी वंजारी भटक्यांचा डेटा कुठं हाय हो?
भले भले,
अहो अशा अठरा पगड तीनशेच्या पेक्षा जास्त जाती आहे. या सगळ्यांचा डेटा कुठं आहे? संख्या कुठं माहित आहे? आणि जर डेटा माहित नसेल शाहीर तर आरक्षण कसं देणार?
बरोबर आहे.
कुणबी तेली धनगर माळी वंजारी भटक्यांचा डेटा कुठं हाय हो? ओबीसी डेटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
सवलती धनाचा साठा नावचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा नावचा वाटा कुठं आहे हो? सगळ्यांच्या हात वर पाहिजे. चला नीट ऐकायला पाहिजे, नीट. सगळ्यांच्या हात वर, सगळ्यांच्या हात वर. इकडं बसलेले बसले म्हणून हात वर पाहिजे. चला जोश खाली समोर, हात वर, सगळ्यांच्या हात वर. झेंडे पण वरती पाहिजे, झेंडे. सवलती धनाचा साठा नामचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा नामचा वाटा कुठं आहे हो? चल.
आम्हा सांगे संविधान भक्षून रक्षण, आम्हा सांगे संविधान भक्षून रक्षण, करी टांगावावरून सोंग साधूच घेऊन, दावी भाषणात रडून आडवी कोर्टात नडून, अन बहुजनांना वरून विचारी तुमचा घाटा कुठं आहे हो, बहुजनांना वरून विचारी घाटा कुठं आहे हो, अहो तुमचा घाटा कुठं आहे हो. पण आम्ही विचारतोय सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो,
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो.
कुणबी तेली धनगर माळी वंजारी भटक्यांचा डेटा कुठं आहे हो, ओबीसी डेटा कुठं आहे हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो,
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो.
हा चालू राहू दे जरा, खाली साऊंड चेक करूया, खाली आवाज येतोय का? हित मिठात शिजते तुरी, दोनदा दोनदा घ्यायचंय शाहीर असं, हित मिठात शिजते तुरी, हित मिठात शिजते तुरी, हित मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी,
मुर्गी काटा सुरी, हित मुर्गी काटा सुरी.
बघा कसं काय आवाज शाहीर, काय आवाज नाही, आवाज नाही. साऊंडवाले जरा सहकार्य करा, साऊंड बाहेर आवाज नाही अजिबात. ओ तुम्हाला गाण्याचा आवाज येतोय व्यवस्थित? वाद्यांचा हात करा, हात करा. वाद्यांचा आवाज येतोय का चांगला दणदणीत? बाहेर नाही येत साऊंड. इकडे येतोय का आवाज? आवाज येतोय का? हात वर करा, सांगा आवाज येतोय का? समोर येतोय, बाहेर येत नाहीये. थोडा आत पण द्या आणि बाहेर पण द्या. साऊंडवाल्यांनी सहकार्य करायचं आहे.
साधा धनाचा साठाना आमचा वाटा कुठं आहे हो?
सात धनाचा साठा आमचा
वाटा कुठं आहे हो?
काय म्हणतात वामन दादा? काय म्हणतात वामन दादा? कशी आहे परिस्थिती वेगवेगळी कशी आहे बघा. हित मिठात शिजते तुरी, हित मिठात शिजते तुरी, हित मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी, तिथं मुर्गी काटा सुरी, तिथं मुर्गी काटा सुरी. सांगा मला मुर्गी कटलस काटा कुठं हाय हो? सांगा मला, सांगा मला मुर्गी कटलस काटा कुठं हाय हो? सवलती धानाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
सवलती धानाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धानाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
हित बिऱ्हाड उघड्यावर,
इथं बिराड उघड्यावर, इथं बिराड उघड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर,
इथं लुगडी लुगड्यावर, इथं लुगडी लुगड्यावर,
हित बिऱ्हाड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, हित बिऱ्हाड उघड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर,
ओबीसी मध्ये व्हीजीएनटी नावाचा एक प्रवर्ग येतो, एनटी डीएनटी येतो, भटक्या विमुक्त जाती जमाती. बघा आजही त्यांना गावात घर नाही, देशाचं नागरिकत्व नाही, आधार कार्डच नाही, पॅन कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, घर नाही. कशी बरोबरी व्हायची? हित बिऱ्हाड उघड्यावर,
इथं बिराड उघड्यावर, इथं बिराड उघड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर,
तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर,
हित बिऱ्हाड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. या दुबळीच नाही, या दुबळीच.
धुडक फडक धाटा कुठ हाय हो, या दुबळीच धुडक फडक धाटा कुठ हाय हो. भटक्या जमातीतल्या आमच्या महिला ज्या पालावर आंघोळ करतात उघड्यावर, त्या विचारतायत ज्यांना बरोबरी करायची आहे ना ओबीसी विषयी त्यांना, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो, सवलती धनाचा साठा आमचा
वाटा कुठं आहे हो.
आज वामनची बाईल, आज वामनची बाईल, आज वामनची गीत समतेच गाईल, गीत समतेच गाईल,
बाईल, गीत समतेच गाईल.
अन करा निवाडा ना तराजू, करा निवाडा ना तराजू, काटा कुठ हाय हो, काटा कुठ हाय हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा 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 कुठ हाय हो.